नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी, विविध कार्यक्रमातून अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार, महान विचारवंत आणि समाजसुधारक डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी 134वी जयंती शहरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील प्रत्येक चौकात सकाळी विविध संघटनांच्या वतीनं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. सिद्धार्थनगर, भीमनगर, चंद्रमणी नगर, विश्वशांती बुद्धविहार, आंबेडकर नगर, मिलिंद नगर या भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मिरवणुकीला विशेष रंगत आणली. मिरवणुकीत बँड, लेझिम पथक, वाद्यवृंद यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी हातात संविधानाची प्रत धारण करून जय भीमचा घोष करत सहभाग नोंदवला. स्थानिक महाविद्यालयात आयोजित विशेष व्याख्यानात डॉ. आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय योगदानावर प्रकाश टाकण्यात आला. वक्त्यांनी बाबासाहेबांचे विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केलं. शहरातील विविध ठिकाणी सामूहिक वाचन, वक्तृत्व स्पर्धा व सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. महिलांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग घेत अनेक उपक्रमांचं आयोजन केलं. पोलीस प्रशासनाकडून सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या. संपूर्ण कार्यक्रमात सर्व धर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत सामाजिक एकतेचे दर्शन घडवले. Maharashtra nandan 24 news चॅनलकरिता हिवरखेड प्रतिनिधी सागर सुरळकार.